पेरू खायचं आहे. हे हिला पेरू दे की, खायचं.
चिरा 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 ध्यानातच नाही.
धर. आम्हाला भाजी करायला हे करायचं. सीता.
हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त म्हणजे आणि आनंदात असाल. आता संध्याकाळचे वाजले 6:45 आणि आता मी कामाला सुरुवात करते. म्हणजे भांडी घासून झालेत माझी, आताच भांडी घासून मोकळी झाले. मग तुम्ही म्हणताल एवढं लेट का, कारण लाईटच नव्हती आणि टाकीत पाणी नव्हतं, तर सगळी कामं अडून बसलेत. जादू झाली सोनू, बघू. माझं स्वेटर घातला आहे आणि शर्ट काढला, त्या शर्टाला काहीतरी टोचत होतं म्हणून तिने शर्ट काढून टाकलाय. तर चला जाऊ दे, आता मी जास्त वेळ न लावता माझ्या कामाला सुरुवात करते. हे सगळं झाडायचं आहे, पुसायचं आहे, नंतर देवपूजा करायची आहे, कपडे धुवायचे, असं माझं रुटीन आहे.
मी जादू झाली आहे.
तर चला आता, आणि स्वयंपाक पण बनवायचा आहे मला. लाईटीची लय वाट बघितली सकाळपासून, पण लाईट काय आले नाही. तर आता मी लावते कपडे. भांडी एवढी सगळी घासून झालेत, कारण सकाळ लाईट नंतर मग काहीच धुवायला बिला येत नव्हतं. तर सगळी पण भांडी पण घासून झालेत, स्वयंपाक पण करायचा आहे मला. तर चला, जास्त वेळ न लावता आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. मला ना घर स्वच्छ ठेवायला खूप आवडतं. म्हणजे मी जेव्हा लग्नाच्या आधी ना तिकडच्या घरी सगळं व्यवस्थित ठेवायचे, पण तिकडं काही पटत नव्हतं जास्त करून. मम्मी म्हणायची की तू व्यवस्थित ठेवते ना, आम्हाला एखादी वस्तू घावत नाही आहे. म्हणजे असं होतंच, प्रत्येकाच्याच घरी होतं, माझ्याच घरी नाही आहे. आपल्याला व्यवस्थित ठेवायला आवडतं, पण वस्तू पण इकडं तिकडं नाही झाले पाहिजे, तसंच असायचं माझं. मग तेव्हा मला पप्पा म्हणायचे की राहू दे, व्यवस्थित ठेवू नको, तसंच पडू दे आमचं, असं म्हणायचे. आता तिकडे गेल्यानंतर मला म्हणत असतात की वायच व्यवस्थित ठेव की, इकडचा पसारा तिकडं कर, जरा चांगलं दिसेल. पण मी आता ठेवत नाही, इंटरेस्ट घेत नाही, कारण माझं तिकडं हक्क जास्त राहिलेला नाही. आणि ठेवलं जरी ना तर त्यांना त्या वस्तू घावत नाही. मग मला फोन करणार, हे कुठं ठेवलं आणि ते कुठं, आणि मला आठवत नाही, असा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मी तिकडं जास्त व्यवस्थित ठेवायला जात नाही, जसं आहे तसं पडून देते. आणि आता मम्मी पप्पा सगळे म्हणतात आता घर स्वच्छ राहत नाही, असं होत नाही, तसं होत नाही. मग मी त्यांना टोमणं देत असते की मी जेव्हा होते, मी नीट ठेवत होते तेव्हा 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 माझी तुम्हाला किंमत नव्हती, तेव्हा म्हणायची की असू दे, पडू दे असंच, आमचं घर राहू दे असंच, असं म्हणायची. पण आता कळायला लागलं आहे त्यांना. आणि काय झालं आता घर मोठं झालं आहे, पहिलं आधी एकच रूम होती, त्यामुळं त्यात सगळं ॲडजस्ट व्हायचं आणि पसारा जास्त होत नव्हता. आता चार चार रूम झालेत ना, त्यामुळं कसं पण पसारा पडलेला असतो. आणि मी गेल्यानंतर मग मला म्हणतात आवरून ठेव, असं कर, तसं ठेव. पण मला पाहिजे तेवढं, मला वाटेल तेवढंच मी नीट ठेवते, बाकीच्या त्यांच्या वस्तूंना काय हात लावायला जात नाही. तर जाऊ द्यात. तर इथं झालं होतं माझं सगळं आवरून, झाडून पुसून घेतलं. जास्त मोठा व्हिडिओ होईल त्यामुळे मी काही ते घेतलं नाही, कारण तुम्हीच म्हणता सगळं एक म्हणजे झाडू आणि पोछाच दाखवते फक्त व्हिडिओमध्ये. तिथं देवपूजा करायला घेतली. आज बेडवरती उभं राहिले नव्हते, माझ्या काय हाताला येत नाही, तरी पण मी तसंच देवपूजा केली, कारण तुमच्या कमेंट पण अशा येतात ना, मग त्या कुठंतरी मनाला वाईट पण वाटतं आणि फायदेशीर पण असतात. देवपूजा वगैरे झाली आणि कपडे लावले होते मी.
एका एका कामासोबत माझी सगळी कामं सुरू होती. नंतर मला स्वयंपाक पण बनवायचं होतं. तिकडं चिराचिरी सगळं करून ठेवलं होतं, फक्त आता भाजी घालायची होती आणि चपात्या वगैरे लाटून घ्यायच्या होत्या. आणि सोनूचं चाललं होतं रेंज नाही, मोबाईल इकडं तिकडं पळवणं चाललं होतं. करमतच नाही, खरंच नाही करमत मला, दिवसभर पण नाही करमत. नेटवर्क नसल्यामुळे फक्त गेम खेळायची, झोपायचं, कामं करायचे, एवढंच माझं रुटीन आहे, दुसरं काहीच नाही आहे. आणि तुम्ही म्हणता होम टूरचा ब्लॉग कर, माझी इच्छाच होत नाही आहे जास्त करून, म्हणजे आळसच येऊन जातो. करमलं नाही का मग काय करू असं होतं, तरी मी कामात काम काहीतरी काढतच असते. आज ठरवलं होतं मी की होम टूरचं ब्लॉग करेल म्हणून, पण नाही झालं ते करणं. तर इथं माझी भाजी शिजून झाली होती, आता फक्त त्याला तेला मिठाने फोडणी द्यायची होती. भात पण शिजला होता. खरकटं नाही झाकलं बरं का, सोनूनं त्यात अंडं खाल्लं होतं ना, तर तेच झाकलं होतं. आणि आता तुम्ही म्हणता श्रावण आहे आणि अंडी वगैरे, तर सोनूच्या पप्पाला लागतात, त्यामुळे त्यांनी ती बनवलं होतं. मी सांडग्याची भाजी होती तीच खाल्ली. कपडे धुवून झाले होते, घरातच सुकाय टाकले कारण बाहेर पाऊस येत होता. म्हणलं नको सगळे कपडे भिजून जातील. आणि काय झालं काय म्हणजे 2 दिवस पावसाने चांगलंच लावून धरलं आहे. तर इथं बघा त्यांच्यासाठी वेगळं आमच्यासाठी वेगळं बनवलं होतं. त्यांचं म्हणणं असं होतं मला काम करावं लागतं आणि खायला पाहिजे, तर कोणाला खायला अडवायचं नसतं, त्याची त्याची इच्छा असते. तर या सगळ्यांनी जण जेवायला व्हेज पण आहे, नॉनव्हेज पण आहे, तुम्हाला जे काय खायचं आहे ते खाऊ शकता. आणि सोनू चाललं होतं मला दाखवून आणि हे म्हणत होतं नको दाखवू अंडी वगैरे. तर असं काही नाही की सगळे श्रावण पाळतात, ज्याची त्याची इच्छा असते. आणि श्रावण देवासाठी कमी आणि आपल्यासाठी जास्त पाळायचा असतो. त्याचं महत्त्व जर कोणाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. मला जे माहिती आहे ते तुम्हाला सांगते. तर या सगळेजण जेवायला, जेवण वगैरे झाल्यानंतर अंथरूण वगैरे टाकून ठेवलं होतं. आणि गावाकडे शिवतात ती गोधडी आहे बरं का, जास्त आता बघायला नाही भेटत, पण आमच्याकडं आहे आणि हातावरती शिवलेलं आहे ना की ह्याच्यावरती म्हणजे मशनीवरती. तर चला गुड नाईट, उद्या भेटू एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा. आणि कम्युनिटी पोस्ट देईन, सांगा होम टूर बघायला आवडेल का नाही. पुढचा ब्लॉग असेल होम टूर आणि क्वेश्चन आन्सरचा, जे तुम्हाला काय प्रश्न पडले आहेत भाडं वगैरे काय काय, त्या सगळ्यांचे उत्तर भेट.